नमस्कार सर्वांना, व्हिडिओ बघणाऱ्याला माझ्या सर्व सदस्यांना नमस्कार. पहा, मी नदीच्या कडेला शेळ्या चारत आहे. खाली जवळच नदी आहे, घोड नदी आहे ही. आणि ह्या घोड नदीला वरून डिंभ्या धरणाचं पाणी येतं. बाराही महिने घोड नदीला पाणी असतं. जागोजागी असे चार पाच किलोमीटरच्या अंतरावरती केटीवेर बंधारे झालेले आहेत. आणि मग त्या केटीवर बंधाऱ्यामुळे नदीला पाणी बाराही महिने राहतं. मग इथूनच आपली पाईपलाईन आहे, इथूनच आपण वर शेतीसाठी पाणी उपसा करतो. वर शेतीची डाळिंबाची बाग आहे, शेततळं आहे आणि त्या शेततळ्याला नदीचं पाणी आपण शेततळ्यात सोडतो आणि मग शेततळ्यातून विहिरीत, विहिरीतून ठिबकद्वारे डाळिंब इतर पिकांसाठी त्याचा वापर करतो. पाहू शकता पाऊस भरपूर झाला आहे, शेळ्यांसाठी चारा पण झाला आहे चांगला. हे पहा, आपल्या शेळ्या इथे चरतात. तुम्हाला मी नदी दाखवतो, घोड नदी, थोडा पुढे जाऊन मग तुम्हाला नदी दिसेल. जे कोणी आपला व्हिडिओ पाहत असेल त्यांचं मनापासून खूप खूप अभिनंदन करतो. असाच माझ्या चॅनलला सपोर्ट करा. ही पहा घोड नदी, आता सध्या भरपूर पाणी आहे, भरपूर पाणी आहे नदीला, पाहू शकता. पहा ही घोड नदी, हिला बाराही महिने पाणी असतं. हा वरती इकडे दिसतोय, हा इकडे कुंड, रांजण खळगे कुंड असे याला म्हणतात. इथं कुंडावरती मळगंगे मातेचं छोटंसं असं ठाण आहे.
आणि हा निघोजचा जो जगप्रसिद्ध मळगंगा कुंड आहे त्याचाच हा उप उप म्हटलं तरी छोटासा कुंड असं म्हटलं तरी चालेल. वरती पाट डॅम दिसतोय, बंधारा केटीवेर. पहा, तुम्हाला मी झूम करून दाखवतो. केटीवर बंधारा दिसतोय वर. हां, हे पहा, केटीवर बंधारा आहे वर. ही आहे नदी आणि आपलं मोटर ह्या इथं आहे पाईपलाईन. इथून पाणी आपण दोन तीन किलोमीटर पाईपलाईन करून वर शेतासाठी नेलेलं आहे. पहा, नदीच्या पलीकडं सगळा हा ऊसाचा पट्टा आहे. शिरूर तालुका येतो आम्हाला, शिरूर घोड नदी असं म्हणतात, जिल्हा पुणे. बारा महिने पाणी असल्यामुळे इथं सर्व प्रकारची पिके घेतली जातात. जास्त करून डाळिंब, ऊस, कांदा ही पिके जास्त घेतली जातात. पाच शेळ्या आपल्या चरतात. खूप त्यांना वेलाचं याचं गवत असल्यामुळं चरण्यासाठी दंग झाले आहेत. आपल्या तिशीक शेळ्या आहेत. डाळिंबाची बाग आहे. पाहू शकता, हा सगळा बागायती परिवार परिसर आहे. ही समोर दिसते ही टावर लाईन गेलेली आहे मोठी. शेळ्यांसाठी खूप जंगल नदीच्या कडेला आहे. शिवा पाला खाण्यासाठी वर उड्या मारून खात आहे. तर सर्व मंडळींना धन्यवाद, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला आहे. सर्वांचं अभिनंदन. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.